कोल्हापूर निळा कास्टूम, रितेश भोसले सोलापूर लाल कास्टूम, खाजा शेख परभणी निळा costume.
Hello hello check hello. संपूर्ण महाराष्ट्रातून
यशराज भिकोले पुणे शहर. चला पुढली. त्यानंतर अजित करवंदे पुणे जिल्हा, अजित करवंदे पुणे जिल्हा पहिला पुकार. तेजस मोरे कोल्हापूर पहिला पुकार.
स्पर्धेच्या निमित्तानं राजेंद्र शेठ कानडे आपण उपस्थित झाला, स्वागत.
चला ओपन, सगळ्यांनी तयार राहायचं आहे. हे बघा, हा
हॅलो वाजंत्री. या स्पर्धेच्या निमित्तानं प्रामुख्यानं ज्यांची विशेष उपस्थिती लाभतीये ते भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन आणि पुणे जिल्हा ग्रामीण राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष आदरणीय देवदत्त निकम साहेबांचं आगमन या ठिकाणी मंचावरती झालंय. कळंबनगरीमध्ये त्यांचं मनपूर्वक स्वागत, हार्दिक स्वागत. स्पर्धेच्या निमित्तानं प्रामुख्याने ज्यांची विशेष उपस्थिती लाभली ते भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन आणि पुणे जिल्हा ग्रामीण राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष आदरणीय लोकनेते देवदत्त निकम साहेबांचं आगमन या स्पर्धेच्या निमित्ताने झालंय. कळंबनगरीमध्ये आपलं पुन्हा पुन्हा मनापासून स्वागत, मनापासून आभार. स्पर्धेच्या निमित्तानं प्रगतशील द्राक्ष बागायतदार तुषारजीत थोरात यांचं आगमन या ठिकाणी झालंय. मान्यवरांचं स्वागत.
या स्पर्धेच्या निमित्तानं प्रामुख्याने ज्यांची विशेष उपस्थिती लाभली आहे ते भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन आणि पुणे जिल्हा ग्रामीण राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष आदरणीय देवदत्त निकम साहेबांचा सन्मान या ठिकाणी मंचावरती संपन्न होतोय. आणि हा सन्मान उद्योगपती जयसिंग शेठ भालेराव, भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक यशवंत शेठ कानडे आणि भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक बाबुराव शेठ कानडे, आंबेगाव तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष नितीन शेठ भालेराव आणि रोहनभाऊ कानडे सर्वच मान्यवरांच्या शुभ हस्ते हा सन्मान या ठिकाणी मंचावरती संपन्न केला जातोय. मान्यवरांना विनंती आहे आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. विशेष उपस्थिती या ठिकाणी या स्पर्धेच्या निमित्ताने लाभलेली आहे. लोकनेते देवदत्त निकम साहेबांचा सन्मान या ठिकाणी मंचावरती संपन्न होतोय. अतिशय चित्तथरारक नेत्रदीपक कुस्ती स्पर्धा या ठिकाणी मंचावरती संपन्न होत आहेत. आपल्या सर्वांच्या नेत्राचं पारणं फेडणाऱ्या स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत आहेत. आंबेगाव तालुक्यामध्ये प्रथमच भव्य युवा महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा आपल्या सर्वांच्या नेत्राचं पारणं फेडणाऱ्या स्पर्धा या ठिकाणी होत आहेत. स्पर्धेच्या निमित्तानं पेंटर भाऊ निगुट आपण उपस्थित झाला, स्वागत. कळमनगरीचे माजी सरपंच शरद शेठ भालेराव आपण उपस्थित झालेला आहात, आपलं देखील मनापासून स्वागत, हार्दिक स्वागत. या स्पर्धेच्या निमित्तानं नांदूर विविध कार्यकारी सोसायटीचे व्हाईस चेअरमन देवेंद्र शेठ वायाळ आपण उपस्थित झालात, आपलं देखील कळमनगरीमध्ये मनापासून स्वागत, हार्दिक स्वागत. आणि देवेंद्र शेठ वायाळ आपलाही सन्मान या ठिकाणी मंचावरती संपन्न होते. आपल्याला विनंती आहे सन्मान घेण्यासाठी मंचावरती उपस्थित व्हायचं आहे. सोसायटीचे व्हाईस चेअरमन देवेंद्र शेठ वायाळ आपला सन्मान केला जातोय, विनंती आहे मंचावरती उपस्थित व्हायचं आहे. स्पर्धेच्या निमित्तानं रमेश शेठ थोरात आपण उपस्थित झालात, आपलं देखील मनापासून स्वागत, हार्दिक स्वागत.
घेतलं ना? नाही म्हणतात सन्मान घ्यायला, सन्मान घ्यायला नाही म्हणतात. त्यांचा सन्मान करायचा ना.
या स्पर्धेसाठी खऱ्या अर्थानं अतिशय सुंदर असं वाद्यकाम ज्यांच्या माध्यमातून झालं ते वाजंत्री मंडळी. सनई चौघड्यांचा स्वर गगनाला भिडावा आणि स्वरातून स्वर तरंग उमटावा, अतिशय दर्जेदार काम आपण या ठिकाणी कालपासनं केलंय. आपलं देखील मनापासून आभार, मनापासून धन्यवाद. स्पर्धेच्या निमित्तानं फिटनेस कोच विद्याताई गोरडे आपण उपस्थित झालात, आपलं देखील मनापासून स्वागत, हार्दिक स्वागत.
यानंतरची कुस्ती आहे अजित करवंदे पुणे जिल्हा, तेजस मोरे कोल्हापूर. तयार आहे पहलवान.
स्पर्धेच्या निमित्तानं प्रगतशील बागायतदार अशोकराव भालेराव आपण उपस्थित झालात, आपलंही स्वागत, हार्दिक स्वागत. स्पर्धेच्या निमित्तानं प्रेक्षक वर्ग, कुस्तीप्रेमी आपण देखील मोठ्या संख्येने उपस्थित आहात, आपलं देखील स्वागत.
चला पहलवान लवकर.
स्पर्धेच्या निमित्तानं नरेंद्र सेठ भालेराव आपण उपस्थित झालात, मनापासून स्वागत, हार्दिक स्वागत. स्पर्धेच्या निमित्तानं हॉटेल जल्लोदचे सर्वेसर्वा रमेश शेठ कानडे आपण उपस्थित झालात, राजेंद्र शेठ कानडे आपण उपस्थित झालात, आपलं सर्वांचं स्वागत, हार्दिक स्वागत. स्पर्धेच्या निमित्तानं हॉटेल जल्लोदचे सर्वेसर्वा रवी शेठ कानडे आपण उपस्थित झालात, मनापासून स्वागत, माफ करा.
लकी खरात, नरसिंह पाटील.
स्पर्धेच्या निमित्तानं महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीचे वरिष्ठ अधिकारी प्रवीणजी कानडे आपण उपस्थित झालात, मनापासून स्वागत. मळगंगा कृषी उद्योग समूहाचे सर्वेसर्वा संदीप शेठ दळवी आपण या स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित झालेला आहात, मनापासून स्वागत.
अजून कोण घेतलं ना? प्रवीण ना? हा, तेच घेतलं ना.
या स्पर्धेच्या निमित्तानं कमलजा देवी गणेश उत्सव मंडळाचे अध्यक्ष युवा नेते भूषण शेठ शिंदे पाटील आपण उपस्थित झालात, मनापासून स्वागत, हार्दिक स्वागत. स्पर्धेच्या निमित्तानं प्रसिद्ध बैलगाडा मालक यशभाऊ पिंगळे आपण उपस्थित झालात, आपलं देखील मनापासून स्वागत. आंबेगाव तालुका शिवसेना उपतालुका प्रमुख प्रमोदजी पिंगळे आपण उपस्थित झालात, आपलंही स्वागत.
संपली कुस्ती. संपलेल्या कुस्तीमध्ये यशराज बिकुले पुणे शहर सेमीफायनलमध्ये प्रवेश. अजित करवंदे पुणे जिल्हा.